nagpur रेल्वे सुरक्षा दलाने अंमली पदार्थ तस्करी विरोधात मोठी कारवाई करत तब्बल 24 किलोपेक्षा अधिक गांजा जप्त केला आहे. ही कारवाई ऑपरेशन नार्कोस अंतर्गत करण्यात आली असून आरोपीला रंगेहात पकडण्यात आरपीएफला यश मिळालंय. nagpur रेल्वे स्थानकावर आरपीएफच्या गुन्हे गुप्तचर शाखेने मोठी कारवाई करत ऑपरेशन नार्कोस अंतर्गत आरपीएफने 24 किलो 800 ग्रॅम गांजा जप्त केलाय. ही कार्यवाही प्लॅटफॉर्म क्रमांक 1 येथे करण्यात आली. आरपीएफच्या पथकाला संशयास्पद हालचाली करत असलेला एक युवक 2 ट्रॉली बॅगसह आढळून आला. तपासणी दरम्यान त्या बॅगमधून 9 पॅकेट गांजा सापडला. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव शाहिद खान असून तो मध्य प्रदेशातील भिंड जिल्ह्याचा रहिवासी आहे. आरोपीकडे vandebharat एक्सप्रेसचे तिकीट देखील सापडले. जप्त करण्यात आलेल्या गांजाची बाजारभावानुसार अंदाजे 3,72,000 रुपये इतकी किंमत असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. आरपीएफने स्पष्ट केले आहे की रेल्वे परिसर नशामुक्त ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यवाह्या सातत्याने सुरू राहणार आहेत.